आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लागोपाठ खुनांच्या घटनेने नाशिक शहर हादरून गेलं आहे. शहरात खुनांची मालिका सुरूच असल्याने नाशिक शहरात वावरणाऱ्या नागरिकांमध्ये आता भीतीचे वातावरण दिसत आहे. शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याने या प्रकरणासंबंधी आरोपीकडून कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. या घटनेमुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असल्याचे मत जनसामान्यांमधून व्यक्त होत आहे. सातपूर श्रमिक नगर येथे एका तरुणाचा पाच जणांनी खून केल्याची घटना घडली होती. त्यानंतर इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत एका तरुणाची धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आली असून एक युवक गंभीर जखमी आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे परवा रात्री अकरा वाजेला पांडवलेण्याच्या पायथ्याशी असलेल्या एका सोसायटीमध्ये राहणारे रामदास नारायण बोराडे व राजेश सुदाम बोराडे हे घरातून जेवण करून बाहेर गेले असता आपापसातील भांडणात समोरून आलेल्या टोळक्यांनी यांच्यावर धार शस्त्रांनी हल्ला केला व सर्व आरोपी तेथून पलायन केले. यामध्ये जखमी रामदास बोराडे व राजेश बोराडे यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रामदास बोराडे यांची प्रकृती खालावल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. सदर हत्याकांड सुरूच असल्याने नागरिकांमध्ये धास्तीचे वातावरण दिसून येत आहे. शहरात दररोज हाणामारी, दुचाकी चोरी, सोनसाखळी चोरी, लूटमार यांसारखे प्रकार घडत असताना अवघ्या काही तासातच दुसरी हत्या झाल्याने नाशिक शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पोलिसांच्या कामगिरीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदर.